हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला, संध्याकाळच्या चार पाच पाच वाजत आल्या, म्हणजे चार साडेचार वाजत आल्यात भावा बहिणींनो. पावसामुळं काय आज दिवस गेलेला समजलंच नाही. आणि तुमच्या पूनम ताईचं आता काम आवरायचं चाललंय. या ते काय झालं, चार आया बाया येतात बसायला उठायला, त्याच्यामुळं बसली होती. आता का तुम्हाला सांगते, भांडी झाली, अजून कपडे करायच्यात, कपडे धुवायच्यात, भांडी झाली. आता तुम्हाला सांगते, पियाला लावल्यात आता एक्स्ट्रा तास. पिया आहे ना, एक्स्ट्रा तास लावल्यामुळं पियाला आहे ना, म्हणजे पाच वाजता शाळेला सुट्टी झाल्यावर ना तास तिला लावल्या, ते एक तास लावला एक्स्ट्रा, म्हणजे आपलं दहावीमुळं एक्स्ट्रा तास लावल्यात तिला. नाही तर पिया आली ना, पुरी आल्या म्हणजे करत्यात एवढं तेवढं काम, म्हणजे एवढं तेवढं कसं बऱ्यापैकी करत्यात त्या. तुमच्या पूनमताईची मजा आहे, काम करू देत नाही त्या लय. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई पुरींला काम करू देत जाऊ नका, काम करू देत जाऊ नका. पण सगळ्याच गोष्टीची सवय पाहिजे भाऊ बहिणीनं पोरींला. काम बी जमलं पाहिजे. काम नाही करून दिल्यावर मग काम नाही ते करत, मग असं होतंय. आणि एकट्या माणसाला मग लय वडवड होती. करत्यात पुरी, आणि सवय पाहिजे बी कामाची. आता मला बरेच हे आहे बरं का, काय म्हणतात, काम आहे. भांडी झाली माझी आताच, कपडे राहिल्यात. आता शाळेतून अजून सुट्टी नाही शाळेची झाली, शाळेतून येत्यालाच पुरी. म्हणजे पिया काय, पियाला सहा वाजता यायला. आता लाईट आली, अजून घर आवरायचंय. आता भांडी कुंडी झाली. दिवसभर बसली म्हणजे तशीच बसती तुमची पूनमताई. काम नाही लय लोड नाही घेत कामाचा. आणि काय घ्यायचं आहे, मी नाही आता कमी केलाय लोड घ्यायचा कामाचा. हे काय आता भांडी घासून खाटावर घातल्या ती पालती, दाखवते तुम्हाला. मस्त रोजची तेवढी भांडी घासायला असतात, रोज एक दिवस खडा नाही, रोजच तेवढी भांडी कापड, वैतागून जातोय जीव माझा. त्याच्यामुळं मी कानकून करते या एवढं करायचं. आणि त्याच्यात माझी मान सुचती ही काय ही. आणि कपडे बी काय म्हणतात शिवायची असते ती. मग आता एवढं जर वाकून काम करायचं म्हणलं तर त्या मानाने काय म्हणायचं सांगा बरं तुम्ही, ती काय म्हणल मान. चला आता घर आवारती मस्तपैकी. झाडलोट अजून राहिली, भांडी घासून ठेवल्यात मी बाहेर. एकदम टकाटक झालं ना सगळं. कपडे आहे ती धुवायची पडल्या ती. हे काय इथं दारातच, घरात नाही घासत, उभा राहून राहून कटाळा येतो, कवा एवढी भांडी घासावी ती, वैतागून जीव जायचा उभा राहून किचन वाट्यावर. त्याच्यामुळं मग बाहेरच आपली बसून बसून करत असते काम, वैतागतो जीव म्हणून. दाखवते तुम्हाला. इथं भांडी घासल्यात, कपडे घातले ती निर्म्यात, लय मोठे कपडे आहेत धुवायचे, रोजचेच आहेत तेवढे. बायडा ते आली शेरडा घेऊन, लाईट गेली होती ना, वातावरण जरा ही झालंय ना आता, आबाळण तीन आलंय. पोरींच्या शाळा काय सुटल्या नाही ते अजून, अजून घर आवरायच्या ती मला. मस्त असं घर आवारती. पो पोरच धुतला, हे काय आताच पोरच धुवून काढला, पुसून धुवून. चला आता घर स्वच्छ करते जरा, परत स्वयंपाक पाणी लय काम काम काय हटत नाही ते भाऊ बहिणीनं मागली. हे आपलं जुनं घर पण काढायचंय बरं का, ते काय व्हायला लागलंय आता, मुरुम भरलाय दारात, त्याच्यामुळं काय होतंय सगळं पाणी पाझरून आपल्या जुन्या बंगल्यातच जातंय, सारं ओलं झालंय. काढावं लागल ते काढ, म्हणजे जुना बंगला काढायचा आहे आपला, पण बघू आता. आणि जुन्या बंगल्यात म्हणजे आता काय झालं, इकडं बी इकडचं बी अजून ह्याचं बी राहिलंय काय काम, पिशी जीन तीन बनवायची राहिली आहे. हो का मस्त असं. अगं झालं का चहा पाणी?
चहा पाणी झाला मित्रांना बघा, या चहा प्यायला.
बायडा त्या म्हणते चहा प्यायला या. दारातच घर आहे ना तिचं, आपल्या दारातच. भांडी म्हणलं पाणी नितळाय ठेवले ती, म्हणजे लावाय होते ती ना पाणी नितळल्यावर.
या मा मा बहिणी.
नको नको बस आता,
का ग?
लय काम पडलंय मला आता, मी घरात चालली आवरा आवरे कराय. मग तुला गप्पा मारत बसल्यावर माझं काम कोण करायचं?
आपण बाई लावू, बाई लावू,
हा कोणची बाई लावती?
कोणती लावू?
नको बाय, मीच लय मोठी बाय आहे की इथं. हा कशाला पाहिजे बाय? काय भावा बहिणीनो, सगळी भिजली राव काम करताना. हो का आता निवांत आहे ना, हो का कपडे फिपडे बदलले आणि पुरी अभ्यास करते ते. हो का बघा आता ह्यांचा अभ्यास आहे.
अगं लाईट गेली
बंद करायची नको, डोकं खाऊच बंद कर.
तरी बघते.
लईच अवघड आहे बाई ह्या लेकरांचं. आता परत मी म्हणल्यावर बापाने तुमच्या असं केलं का म्हणल्यावर पण राग येईल, पण खरंच असा अभ्यास करतात का सांगा बरं तुम्ही ना? एक तर आली की मागच असा हात करूनच झोपून गेली अभ्यास करता करता, तर एवढी दमली पोरगी. उठा लवकर पटापटा अभ्यास फिभ्यास करा.
हो.
आल्या वय पोरींना उद्या नाही दिलं तर नाही जमायचं वय.
उद्याच्या शाळेत जायचं ना.
शाळेत आहे काय ती?
कॉलेज कॉलेजला जायचंय.
असं वय. बर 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 बर. ती उचल दप्तर फिप्तर, लय अवघड आहे त्या पोरींच. ए ये, किती करायचं सांग. ये गाय ये.
हे करायचं.
अपूर्वाला खिचडी खाऊ वाटली. इथं मिशनीचं चाललंय माझं काम आणि तिची गाय मम्मी मला खिचडी करून देईन, मम्मी मला खिचडी करून दे. खिचडी खायची या तिला. तिच्या आजीनं केलेली बघितली ना आज तिने. एकादस आहे आज, मग आजीनं केलेली बघितली खिचडी, म्हणून तिला बी खाऊ वाटली खिचडी. चाललंय बरं का भाऊ बहिणीनं आता माझी कपडे शिवायचेत मला, तुम्हाला सांगती. लाईट काय करती, लाईट मारती झटक. पावसा पाण्याच्या दिवसात तसंच असतं लाईटीचं. गिराईक सारखं महाग लागतंय हात धुवून कपडे शिवायसाठी, कवा द्यायची कवा द्यायची. आणि इकडं आता माया महाग एक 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 कुटाना, तरी पुरी मदत करू लागतात घरातल्या कामात मला, म्हणून काय नाही भावा बहिणींना.
ते आहे.
तरी काय भावा बहिणींचं म्हणणं काय की पुरीला काम नको करू देत जा. मग आता सगळं जर आपण करायचं म्हणलं तर कसं व्हायचं, कसं व्हायचं सांगा तुम्हीच.
काय होतं मग घरातलं एवढं तेवढं काम केल्यावर लेकरांनी? तर मग दहावीचं वर्ष आहे, कळतंय मला, भाऊ बहीण सांगते ती, माझ्यासाठीच सांगते ती, पोरीसाठीच सांगते ती, मस्त कळतंय मला. आणि त्याच्यात काय होतं भाऊ बहिणीनं, माझं म्हणजे जास्त मशीनवर बसलं ना जास्त त्रास होतो ना मला मानाचा. एक तर आहे शिरचोका मानत, तरी पण करते तशीच मी शिलाई मशनीचं काम, नाही करून कोणाला सांगायचं. लेकरं बाळ आहे तर खायला पियाला लागतं घरात दहा पाच रुपये, दहा पाच कसं बरंच लय लागते लेकरं बाळ असल्यावर घरात. काय म्हण लागत नाही घरात, काडी नसली तरी चूल बंद राहतीय. आणि ह्या दिवसात काय होतं, जरा सांध्याला प्रॉब्लेम होतो माझ्या, म्हणजे जास्त आबाळा यायच्या दिवसात जास्त अंग दुखतं. मग आता कोणाला सांगायचं, तुम्हीच सांगा. अगं अभ्यास करा, अभ्यास पटापटा. अभ्यासाला टाइम दिला की हे असं चालत्यात धिंगाणं. काय सांगायचंय तुम्हाला, हाय ती बरं हाय. ती बारकी तर दमून दमून झोपली. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल कर दे तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आता ती एक हाय बर का एक जणीन, निशा नाहीर म्हणून का काय आहे तिचं नाव, निशा नाहीर. तर ती आहे ना मला भाऊ बहिणीनो मला तिच्या व्हिडिओ बऱ्याच व्हिडिओवर अशा कमेंट आहेत त्या की तुला आहे ना आता अंकुश अंकुशकड जायचंय, अंकुश पिंकीच्या अंकुशकड असं कमेंट आहे त्या. तर त्या भ्र काय भरमिष्ट बुद्धीच्या बाईला मला सांगायचंय की तुझ्यासारख्या मोकळ्या बायांची कामं ह्याच्या त्याच्याकडे जायची, ह्याच्या त्याच्याकडे बघायची. आता माझं कसं आहे माहित आहे का, मला जर कुणाकडे जायचं असतं तर तुला सांगती मी इथं युट्यूबवर बी एवढा व्हिडिओला मेहनत करत बसली नसती आणि माझ्या जीवनात पण मी आहे ना मेहनत करत बसली नसती. कारण की आजकाल आहे ना अशा फालतूक वागणाऱ्या बायाला मजेत राहते त्या, बर का. बुरटी बाई ती तुझ्यासारख्या बायांची कामं, कारण की तुझं हो का आता मला कसं आहे टाइम भेटत नाही ग, माझ्या मलाच दिवसभर ह्याच्यातनं मी चार पैसे कमवायसाठी युट्यूबवर आली, तुझ्यासारखी फालतूकपणा करायसाठी नाही आली. तर त्या अंकुश शिंदे आहे ना त्याच्याकडे तूच जा, तू मोकळी आहेच. माझ्या माग माझं उद्योग, मला कवा टाइम आहे ग त्याच्याकडे जायला. इकडं माझ्याच नवऱ्याला मला आहे ना काय म्हणतात का नाही भांडणं तणणं झाली तर त्याच्याकडे मला बघायला भेटाना, तो ही कराय काय म्हणतात त्याला बोलाय भेटत नाही. आणि तुझ्याकडे कवा ग बाय मी तुझ्या फालतूक म्हणजे जी तू फालतूक शब्द वापरती ह्याच्यात मला टाइम नाही ग अशा गोष्टींना. तर ती तुझ्यासारख्या मोकळ्या बायांची काम निशा नार निशा नाहेर ती तुझ्यासारख्या मोकळ्या बायांची काम तुमच्या म्हणजे म्हणजे तुम तुझं कसं असेल माहितीये का, मी सांगते आता तुला. मी माझा हो का राग जरी आला ना भाऊ बहिणीनो तरी मी कसं आहे माझं तोंडावर बोलणं असतं, मी काय मागं बोलणार नाही तुला. मला चार माणसं युट्यूबवर बघते ती, मला ह्याचं भान आहे, तरी पण तरी पण मी तुला आहे ना तुझ्यासारख्या फालतू बायला उत्तर देती. ती तुझ्यासारख्या बायांची कामं नवरं बाहेर गेलं ना की असं दुसऱ्या म्हणजे असं दुसऱ्याकडं घाण करायची, ही तुझ्यासारख्या फालतू बायांची कामं, माझ्यासारखीची नाही. मला जर सगळ्या अशा गोष्टी करायच्या असत्या ना तर माझ्या जीवनात मी माझ्या जीवनाची कथा तुझ्यासारख्या फालतू कुत्रीला दाखवतच बसली नसती ना माझ्या जीवनाची कथा. आता कसं आहे, जी आता तुझ्यासारखी रंगी रंगलेली देटी पिकलेली बाय आहे ना ती कसं आहे तिच्या बुडाखालचा अंधार ती जगाला दाखवू शकत नाही, जर दावला तर लोक थुकत्याल. आता मा मी तर सगळं जी आहे ती माझं दाखवती लोकांना, बघते ती लोक, त्याच्यावर चार नावं बी ठेवते ती, चार समजून घेते ती, पण माझ्या जीवनात मी असं दडवून ठेवत नाही ग काय.
त्याच्यामुळं त्या अंकुशकड तूच जा. तुला लय ध्यान होत असलं तर अंकुशच, तुझ्या नवऱ्याकडून तुझं जर नसलं ही होत भागत तर अंकुश शिंद्याकड तू जा आणि घे त्याच्याकडून तुझी हवस मवस करून. मला गरज नाही, मी शॉकिंग बाय नाही. मी आज डोकं विचारलं तर दोन दिवस डोकं इचरत नाही, कळलं का? ती माझ्या मनावलं काम असतं, नटायचं खटायचं. तुझ्यासारखी जर मोकळी असती तर रोज नटत बसली असती, डोल दाखवत बसली असती लोकांना. म्हणजे काय म्हणतात ही करत माणसांना भुलवत बसली असती. पण मला वेळ नाही मिळत ग माणसं भुलवायला. मी कसं आहे कष्टाने करून खाणारी बाई, मला असं तुझ्यासारखं फालतूक चाळ जमत नाही निशा नाहीर. त्याच्यामुळे अंकुश शिंदेचा मुका तू घ्याजा जाऊन, मला टाइम नाही भेटायचा. माझ्यावरचा तू घे जा, मला वेळ नाही भेटत माझ्या लेकरा बाळातूनच. माझ्या लेकरा बाळांचं पडलेलं आहे मला, तुझ्यासारखी मोकळी बाई नाही मी फालतू. त्याच्या त्याच्यामुळे ह्याचं त्याचं नवरं हुडकायला तर तुझ्यासारख्या मोकळ्या बाईचं काम, निशा नाहीर सारख्या मोकळ्या बायांची काम असत्या दुसऱ्यांची नवरं हुडकायचं. कसं आहे भावा बहिणींनो, आपण जर स्पष्ट बोललं ना तर काय काय लोक आणि ही जी आहेत ना फालतूगिरी करतात. आता एक आहे ते बरं बऱ्याच जणी तिच्यासारख्याच, तर त्या बाया आहेत ना सगळ्या त्यातल्याच आहेत त्या, ज्या तिच्या तसल्या कमेंटला ही करणारे आहेत ना त्या बाया, म्हणजे त्या दुसऱ्याच्या नवऱ्यांकडे ध्यान ठेवून राहणाऱ्या बाया, त्याला दुसऱ्याला शहाणपण शिकवते त्या युट्यूबवर. अगं युट्यूबवर मला एवढं जर एवढं जर मला काय म्हणायचंय, ह्याचं त्याचं नवरं हुडकायचं असतं तर युट्यूबवर मी कराय पैसा कमवाय आलीच नसती ना मेहनतीनं. ठेवलं असतं आपल्या बुडाखालचा अंधार झाकून आणि मग जग जाहीर सांगत बसली असती मी किती इज्जतवान आहे ती, हा असं. पण आता आमचं कसं आहे, आम्ही गरीब माणसं, गरिबीतून दिवस काढून पुढं आलेली. आणि जर एवढं सगळं करायचं असतं तर आम्ही लय आधीच गरिबी आमची हटावली असती आणि जी नाही ती जीवाची हवस करून जीवन जगलो असतो. त्याच्यामुळं तुझ्यासारख्या फालतूक बायांची काम आहेत ग ती, कुणाकडं जायचं कुणाकडं राहायचं. मला नको सांगू कुणाकडं जायला, तू जा. इज्जतवान बाय निशा नाहीर.
करून करून दमलीन देवपूजाला लागली, रंगी रंगलेली दिटी पिकलेली फी कुळी. आणि मला लागली तिथं कमेंट टाकायला, ह्यो आवडला आणि त्यो आवडला. तुझ्यासारखी पटवा पटवीचा धंदा नाही ग मला. तुझ्यासारखी पटवा पटवी करत बसली असती तर जीवनात लय माग राहिली असती मी. ह्यो हुडक त्यो हुडक करत बसली असती तर. बर का मन कवडे, मी कष्टाने खाणारी बाय आणि कष्टानेच तुला सांगती, जीवनात जीवनातली प्रगती मी स्वतः कष्टाने करती. तुझ्यासारखी नाही ह्याचं त्याची घर लुबडून ह्याचा त्याचा संसार उद्ध्वस्त करून ह्याचं त्याचं नवर हुडकून त्यांचं किस्सं मोकळं करायचं आणि त्यांच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास वडून घ्यायचा. ही उद्योग मला नाही येत, कळलं का? त्याच्यामुळं तुझा अंकुश कड, तो तुला खुश करल, तू त्याला खुश कर. मला नको सांगू, तुझ्यासारखी मोकळी असं नाही मी, रंगी रंगलेली बाय. आणि मला लागली शानपणा शिकवाय आणि इज्जतीच्या बाता करती येऊन इथं कमेंट मध्ये. इज्जतवान तुझी किती इज्जत आहे ती तुझ्या कमेंट वरनच कळतं या. गिरी काय गई गुजरी अवलाद, गई गुजरी अवलाद तुझी. तुझ्या आईबापाच्या घरचं बी संस्कार तुला तीच दिसते या. आणि नवऱ्याच्या घरी तर त्या बिचाऱ्याचा परपंचा करती का अशीच काय म्हणतात इकडं तिकडं तोंड मारती ही बी माहित नाही. कॅमेऱ्याच्या आडा समोर असती तर माहिती पडलं असतं तुझं. पण आता कसं आहे ती तू तुला वाटतंय की तू कॅमेऱ्याच्या आड आहे म्हणून तुला लय इज्जत आहे अशी दाखवती तू कमेंट करून लोकांना. पण तू किती इज्जतवान आहेस ना ती आम्ही बघत नसलो ना, आता मी बघत नाही पण मी सांगते तुझी इज्जत किती आहे ती. झाकून ठेवलेली इज्जत, मी नाही त्यातली कडीला वाचली ही तुझी इज्जत. निशा नाहीरची एक बाय असून बाय नावाला कलंक आहे तुझ्यासारखी मन कवडी. कष्टाने खाणाऱ्या बायांना दुसऱ्याचं नवरं हुडकाय लावणारी. मग त्यातूनच कळतंय तू किती कुणाचं किती जणीचं नवरं हुडाकला असशील ती, त्यातूनच तुझ्या कमेंट वरूनच कळतं या. मनचंदे तू बस हुडकत दुसऱ्याचं नवरं आणि घरभर तुझं. मला नाही तसली खोड. लोकांचं नवरं हुडकून लोकांची संसार उद्ध्वस्त करायची. तुझ्यासारखी जर खोड असती ना तर कितीतरी लोकांचा संसार उद्ध्वस्त करून त्यांचा तळतळाट घेतला असता. पण आम्हाला नाही ना तुझ्यासारखी खोड.
आणि दाखवती इज्जत, किती इज्जत आहे तुझी, दिसती ग तुझ्या ह्याच्यावनीच, किती इज्जतवान बाय आहेस ती तू. इज्जतीचा आवा आणणारी फेकुळी. आणि लई तुला अंकुश शिंदेची आठवण येत असली तर जा त्याच्याकडं, मला सांग संदेश द्यायला, मी व्हिडिओ दौरान संदेश देईन आणि तुझ्याकडे पाठवीन. तुला लय त्याची आठवण येत असेल तर अंकुशची, तुला लयच अंकुशची आठवण येते दोडा. जायचंय का त्याच्याकडे तुला? ये जाऊन ये, तुझ्या इथल्या लोकांकडून तुझं नसल ही होत तर जा त्याच्याकडं, का जायनाच. मन कवडी निशा नाहीर मन कवडी. भावा बहिणींनो, दुसऱ्याला बसती ज्ञानगण वाटप करत आणि कुणा दुसऱ्याच्या बायकांना ह्याच्या त्याच्याकडे जायला लावती, मग हीच कुणा कुणाकडे जाऊन आली कुणास ठाऊक. इज्जतीचा आवा आणणारी ही जी इज्जत नसलेली इज्जत त्याचा वा आवा आणती ती बुरक्यातली इज्जत, झुरक्यातनं काय म्हणतात, बुरक्यातनं झुरका आणणारी इज्जत हिची. बघा किती इज्जतवान आहे ती निशा नाहीरची, लय इज्जतवान आहे, तिच्या इज्जतीचा जय जयकार करावा लागल. लय बरीच लय इज्जत आहे तिला. दुसऱ्याची नवर हुड हुडकून हुडकून कमावलेली इज्जत तिने, बरोबर का नाही? लय इज्जतवान बाय आहे निशा नाहीर. दुसऱ्याचं घरदार संसार उद्ध्वस्त करून कमावलेली इज्जत. हिच्या कमेंटवरनं दिसतंय किती इज्जतवान आहे ती. म्हणजे एखाद्याला आहे ना वा खालीपणा दाखवायसाठी एवढ्या खालच्या पातळीला असल्या मनकवड्या काय म्हणतात खुदाड्या बायका जात्याला असं कधी जिंदगीत मला वाटलं बी नव्हतं. अगं तुझ्या काय म्हणतात मग आमच्यासारख्या गरीब बाया बऱ्या ना महिला कवा कुणाच्या आहे ना बघत नाही त्या, ही स्वतःच्या कष्टाने कसं दोन रुपये कमवून खात्याला ही बघते त्या. दुसऱ्याच्या संसारावर दुसऱ्याच्या चांगल्यावर कधी लक्ष देत नाही त्या, म्हणजे वाईट चितत नाही त्या आमच्या सारख्या बायका. आम्ही आमच्या कष्टाने खाण्यात इंटरेस्ट ठेवतो, तुझ्यासारखं नाही. ह्याचं त्याचं नवरं हुडकून त्यांच्याकडून पैसा घेऊन घर भरत.
कळलं का मनकवडे? तुला उत्तर दिलंय म्या खणखणीत, बघ इज्जतवान. दुसऱ्याची नवर हुडकून कमावलेली इज्जत तू, इज्जतवान बाई. निशा नाहीर, तुझी इज्जत तिचं सांगते मी, तो किती कमावली इज्जत दुसऱ्याचं नवर हुडकून हुडकून. तवा दुसऱ्याच्या बायांना नवर हुडकायला लाव दुसऱ्याचं. आम्हाला गरज नाही कुणाची नवर हुडकायची. ऑलरेडी आम्ही आमच्या हातापायात दम आहे, कष्टाने करून खातोया. कळलं का मन कवडे?